Hi friends, Prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मार्केटसारखा जाळीदार खमंग ढोकळा कसा बनवायचा घरच्या घरी ते बघणार आहे. आणि हे बनवताना काय चुका करू नये किंवा व्यवस्थित होण्यासाठी काय करावे या सगळ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. बऱ्याच वेळेला ढोकळा बनवताना आपल्याकडून खूप चुका होतात, त्यामुळे ढोकळा व्यवस्थित होत नाही, मध्येच फसफसतो किंवा असा व्यवस्थित असा फुगत नाही. तर या चुका टाळण्यासाठी मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. चला तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं एक कप बेसन घेतलेलं आहे आणि ढोकळा बनवताना मेजरमेंट हे परफेक्ट हवे तरच ढोकळा व्यवस्थित असा जाळीदार होतो. आणि थोडीशीच मी एकदम हळद टाकलेली आहे, हळद जास्त टाकायची नाही. एक चमचा मीठ घातलेला आहे, दोन चमचे साखर घातलेली आहे, हिंग पाव चमचा घातलेला आहे आणि हे सायट्रिक ऍसिड आहे. हे ढोकळा बनवण्यासाठी खूप गरजेचं आहे. सायट्रिक ऍसिड म्हणजे लिंबाचं फूल किंवा लिंबाचं सत्व असं म्हणतात. एक चमचा हे सायट्रिक ऍसिड घातलेलं आहे. आता हे चांगलं पण मिक्स करून घेणार. तुम्हाला जर हे मिक्सरमध्ये सुद्धा करून घ्यायचं असेल तर तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे. हे मिश्रण आपल्याला एकदम घट्ट सुद्धा बनवायचं नाही किंवा पातळ सुद्धा बनवायचं नाही, एकदम मध्यम असं ठेवायचं आहे. थोडं थोडंसं आपल्याला पाणी घालून त्याच्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बेसन घेताना मी चाळून घेतलेलं आहे. शक्यतो चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त अशा गुठळ्या होत नाही. आणि फ्रेश असं बेसन आपल्याला घ्यायचं आहे, एकदम जुनं असं आपल्याला घरी असलेलं वगैरे जुनं ते वापरायचं नाहीये, एकदम फ्रेश बेसन वापरायचं आहे. एकदम जास्त पातळ सुद्धा झालं तरी ढोकळा आपला व्यवस्थित होत नाही किंवा फुगत नाही, त्यामुळे एकदम आपल्याला हे मध्यम असं हे बॅटर बनवून घ्यायचंय. इथं मला एक वाटीला थोडं पाणी राहिलेलं आहे, एवढं पाणी मला लागलेलं आहे इथं.
हे अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे, रिफाईंड तेल आहे. आणि आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊ. एकाच अँगलने आपल्याला हे फिरवायचं आहे. तर इथे हे मिक्स करून झालेलं आहे. आणि आता हे आपण दहा ते पंधरा मिनिटं आता आपण बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. म्हणजे सोडा घालायच्या अगोदर ही आपली आपल्याला तयारी करावी लागते, कारण सोडा घातल्या घातल्या आपल्याला लगेच ते स्टीम करण्यासाठी ठेवायला लागतं. त्यामुळे ही तयारी आहे ती आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. आता ज्याच्यामध्ये आपण हे बनवणार आहे त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. तुम्ही तुमच्याकडे हे असं नसेल भांड तर तुम्ही कुकरचा जो डबा असतो ना त्याच्यामध्ये सुद्धा बनवू शकता, किंवा असं खोलगट ताट वगैरे असेल ना तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे ढोकळा बनवू शकता. आता मी तर हे स्टीम करायला ठेवणार आहे. तुम्ही हे बॅटर मिश्रणामध्ये सोडा घालायच्या अगोदर ही सगळी तयारी करून घ्यायची आहे. इकडे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि इथं पाणी गरम झालं की मग नंतर आपण याच्यामध्ये एक चमचा सोडा घालून घेणार आहोत. हा खायचा सोडा आहे आणि तो ऍक्टिव्ह करून घेणार आहोत. आता दोन चमचे आपण त्याच्यावरती पाणी घालून घेणार आहोत, म्हणजे तो ऍक्टिव्ह होतो. आणि हा लगेच आपल्याला असं मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मिक्स केल्या केल्या लगेचच आपल्याला ते भांड्यामध्ये ओतून स्टीम करायला ठेवायचं आहे. जास्त उशीर लावायचं नाही, लगेच आपल्याला ही हे प्रोसेस आपल्याला लवकर करायची आहे. त्यामुळे ही सगळी तयारी अगोदरच करून ठेवायची आहे. आता इथे आपलं हे मिक्स करून झालेलं आहे आणि छानपैकी असं बॅटर फुललेलं आहे, जाळी आलेली आहे चांगली मिश्रणाला. आता हे आपण भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि वेळ न घालता आपण लगेच हे स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. आता ही एक टिप्स मी सांगितलेली आहे, ती तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. ढोकळा एकदम छान असा फुगतो पण आणि जाळीदार असा होतो, कारण सोडा टाकल्या टाकल्या लगेच आपण ठेवलं ना आणि त्याला खालून हीट लागली की ते ऍक्टिव्ह होतं आणि छान असा आपला ढोकळा हा फुगून येतो. त्यामुळे आपल्याला सोडा घातल्या घातल्या जास्त उशीर लावायचा नाही, लगेच आपण इडली पात्रामध्ये ठेवून द्यायचे. आता इथं आपण पंधरा मिनिटासाठी हे ठेवून देणार आहे, पंधरा ते वीस मिनिटासाठी. आणि वरती हवा बाहेर जाऊ नये म्हणून वरती असं जड ठेवायचं आहे. तर इथं वीस मिनिटं झालेली आहे आणि बघू शकता छान असा आपला हा ढोकळा फुगून आलेला आहे. सुरी घालून बघायचं, कुठेच हे मिश्रण सुरीला चिकटत नाहीये, म्हणजे व्यवस्थित आपला हा ढोकळा शिजलेला आहे. तर आता आपण त्याच्यामधून बाहेर काढून घेऊ. आणि ढोकळा बनवताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी आपण हळद वापरतो ना ती हळद जास्त घालायची नाही त्याच्यामध्ये. पाव चमच्यापेक्षा पण हळद कमी वापरायची आहे, कारण ढोकळा तयार झाला ना की त्याच्यावरती असे रेड रेड स्पॉट दिसतात, त्यामुळे हळद कमी वापरायची. तर बघू शकता किती छान असा हा फुलला आहे आणि एकदम सॉफ्ट स्पंजी झालेला आहे. तर आता आपण हा थंड होण्यासाठी ठेवणार आहोत बाजूला आणि तोपर्यंत आता आपण फोडणी करून घेणार आहोत. ढोकळ्यावरती घालण्यासाठी जी फोडणी असते ती आपण करून घेणार आहोत. इथे मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि उभ्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत लांब, त्या मी तीन चार घातलेल्या आहेत. आणि थोड्या ह्या अशा आपण फ्राय करून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता आपण एक कप पाणी घालून घेणार आहोत. अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत. आता आपण ढोकळ्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ जास्त घालायचं नाही, फक्त अर्धा चमचा किंवा पाव चमचा मीठ घातलं तरी पण चालेल. दोन चमचे साखर घातलेली आहे आणि पाव चमच्याच्या पण कमी सायट्रिक ऍसिड घालून घेतलेलं आहे, म्हणजे याची चव आहे ना आंबट तिखट गोड अशी येते. आता हे आपण चांगलं असं विरघळून घेणार आहोत आणि एक उकळी आली की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर इथं उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून हे थोडं थंड होण्यासाठी ठेवू. आणि इथं आता हे आपला हा ढोकळा थंड झालेला आहे. पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला हे त्या भांड्यातून बाहेर काढायचं आहे. त्याच्या कडा आपण सगळ्या मोकळ्या करून घेतल्यात व्यवस्थित. असं ताट ठेवायचं आणि त्याच्यावरती असं भांडं उकडी घालायचं. बघू शकता एकदम व्यवस्थित असा आपला हा ढोकळा बाहेर आलेला आहे, कुठेही चिकटलेला वगैरे नाहीये. एकदम छान असा आपला हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे आणि छान जाळी सुद्धा आलेली आहे त्याला. बघू शकता किती स्पंजी असा आपला हा जाळीदार असा हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे.
त्याच्यात आपण कट करून घेणार आहोत. ते कट करून दाखवते तुम्हाला कसं झालंय तो. बघा व्यवस्थित अशी आतपर्यंत अशी चांगली जाळी झालेली आहे. सगळे असे आपण कट करून घेणार आहोत. एक महत्त्वाची इथं टिप्स आहे ती म्हणजे तुम्ही सोडा टाकल्या टाकल्या लगेचच हे बॅटर स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे, थोडाही उशीर लावायचा नाहीये. त्यासाठी ही सगळी पूर्वतयारी अगोदरच करून घ्यायची आहे की भांड्याला तेल लावायचं आणि पाणी टाक पाणी असं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण हे ढोकळा बनवायला ठेवणार आहोत ते. आणि मगच आपण सोडा टाकून आपल्याला हे बॅटर त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. हे टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला शिजवण्यासाठी ठेवायचं आहे, जास्त उशीर लावायचा नाहीये, नाहीतर मग सोड्याची प्रोसेस आहे ती पूर्णपणे स्टॉप होते आणि मग ढोकळा व्यवस्थित असा जाळीदार होत नाही किंवा मध्येच बसतो, फुगत नाही, असे हे प्रॉब्लेम होतात. त्यामुळं सोडा टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला ही पुढची प्रोसेस लगेच करायची आहे, म्हणजे ढोकळा व्यवस्थित असा छान फुलून येतो. ही एक महत्त्वाची टिप्स आहे, ती तुम्ही फॉलो करा. आता वरती आपण जी फोडणी केलेली आहे ती घालून घेणार आहोत. आता याच्याबरोबर खायची चटणी सुद्धा तुम्ही करू शकता किंवा तुम्ही असाही हा ढोकळा खाऊ शकता. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. तर इथे आपला हा छान असा जाळीदार ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तर बघू शकता किती छान अशी त्याला जाळी आलेली आहे आणि एकदम स्पंजी असं झालेला आहे आपला हा ढोकळा. इथे जे मी सायट्रिक ऍसिड वापरलेले आहे ना ते खूप गरजेचं आहे. आता तुमच्याकडे नसेलच सायट्रिक ऍसिड तर तुम्ही दोन चमचे लिंबाचा रस वापरला तरी चालेल, पण तुम्ही किराणा मालाच्या दुकानात गेला तर तिथे तुम्ही तुम्हाला हे सायट्रिक ऍसिड सहज मिळून जाईल. आता हे मार्केटमध्ये जे ढोकळे वगैरे बनवतात त्याच्यामध्ये हे सायट्रिक ऍसिड वगैरे टाकतात. सायट्रिक ऍसिड म्हणजे लिंबाचं सत्व, म्हणजे ते लिंबाचं फूल म्हणतात त्याला, म्हणून ते वापरणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे ढोकळा खूप छान टेस्टला पण छान लागतो, आंबट गोड असं चवीचा लागतो.
तर आता एका डिशमध्ये हे आपण काढून घेणार आहोत. खूप छान असा हा जाळीदार खमंग ढोकळा बनवून तयार होतो. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.